गणपती बाप्पाचं आगमन झालं की गणपती बाप्पाचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. कोणते कोणते मोदक करायचे, कसे करायचे हे सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. तर मी आज पहिल्यांदा पुरणाचे मोदक करणार आहे, गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत मोदक. तर ही रेसिपी मी यूट्यूबला बघितलेली आहे आणि तीच बघून मी ट्राय करते पहिल्यांदा. तर बघूया, आपण डाळ टाकलेली आहे शिजवण्यासाठी, त्यामध्ये थोडी हळद, थोडं तेल असं टाकून आपण छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आपण ही डाळ शिजवून घेतलेली आहे. मग आता एका ठिकाणी काढायची आणि अशी बारीक करून घेतलेली आहे. चांगल्या प्रकारे शिजल्यामुळे तिला फार असं बारीक करण्याची वेळ आली नाही, छान मस्त लवकर बारीक झालेली आहे. आणि छान अशी मी सगळी डाळ मस्त बारीक करून घेतली. मस्त अशी कढई तापल्यानंतर आपण तूप टाकलं आणि तुपानंतर आपलं पुरण झालेलं होतं ते पुरण टाकलं डाळीचं. आणि डाळीचं पुरण मस्त थोडा वेळ झाल्यानंतर त्यामध्ये आपण लगेचच साखर ॲड केली. त्यानंतर त्याच्यामध्ये जायफळ टाकलेलं आहे, आपण वेलची पूड टाकलेली आहे आणि थोडी सोफ असं टाकून परत आपण मिक्स केलेला आहे. थोडा वेळ आपण त्याला तसंच गॅसवर एकजीव केला. आणि पूर्ण मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला थंड होण्यासाठी 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून घेतलं आपण. पुरण थंड होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडं तेल ॲड केलेलं आहे आणि ते तेल टाकलेलं पूर्ण एकजीव केलेलं आहे, पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपण कणिक तिंबलेली आहे. छान अशी कणिक आपण 5 मिनिटं भिजू दिली आणि भिजल्यानंतर परत तेल टाकून त्याची छान असा एकजीव केलेला आहे आणि हे कणिक तयार आहे आपलं मोदक तयार करण्यासाठी.
जरा वरून घे की वरून.
छान मस्त कणिक भिजलेलं आहे. आणि पुरणाचे मोदक मी फर्स्ट टाइम करत आहे. यूट्यूबला मी याची रेसिपी बघितली होती आणि ती मला खूप आवडली आणि पद्धतही खूप सोपी वाटली, त्यामुळे मी लगेचच ट्राय करते.
चालू राहू द्या.
आणि छोटे छोटे असे मी उंडे केले आणि त्याला मस्त लोटाळण्यानी मस्त लाटून घेतलं, छोट्या छोट्या पुऱ्या केल्या.
बसतात. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा
आणि त्या छोट्याशा पतीमध्ये पुरणाचे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवलेला घातला आणि त्याच्या पाकळ्या तयार करण्याचा प्रयत्न करते. पाकळ्याचा मोदक मी कधीच तयार केलेला नाही, पण फर्स्ट टाइम करते. खूप छान वाटतंय. बाप्पासाठी काहीतरी स्पेशल करते आणि हा आनंदच काही वेगळा असतो.
ग.
खूप छान, खूप उत्साह, खूप उल्हासाने मी हे सगळं करते.
थांब. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. तर हा मोदक मी पहिल्यांदा बनवलेला आहे.
त्यानंतर परत कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल तापवून घ्यायचं आहे मीडियम आचेवर. आता तेल गरम झालेले आहे, मस्त आपण मोदक तळून घेणार आहोत. आणि मस्त असा लाल रंग येईपर्यंत तळायचे आहेत. आणि अशा सोप्या आणि सुंदर पद्धतीने आपले मोदक गणपती बाप्पासाठी रेडी आहेत. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.